उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर जिल्ह्याच्या पूरग्रस्त परिस्थिती पाहणी दौऱ्यावर सोलापूर येथे आले होते. यावेळी जुना पुणा नाका येथे नाल्यात वाहत गेलेल्या रिक्षाचालक सतीश शिंदे याच्या कुटुंबासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, किसन जाधव, गणेश पुजारी यांनी भेट घेऊन निवेदन देण्यात आले. दरम्यान अजित पवारांनी तातडीने संबंधित प्रशासनाला फोन लावून यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. या निवेदनाद्वारे सोलापूर शहरातील शेळगी नाला, जुना पुणा नाका स्मशानभूमीजवळील नाल्यामध्ये शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी रिक्षाचालक सतीश शिंदे, राहणार मडकी वस्ती, वारद फार्म, पुणा नाका, सोलापूर हा छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते स्मशानभूमी मार्गावर नेहमीप्रमाणे आपल्या घराकडे रिक्षा घेऊन जात असताना जुना पुणा नाका दगडी पुलावरील रस्त्याचे काम चालू असल्याने खड्डा मारला असून मागील आठवड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने दगडी पुलावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह चालू होता. सदर दगडी पुलावर रिक्षाचालक सतीश शिंदे हा रिक्षा चालवत असलेला आढळून आला, परंतु शिंदे याचा सर्वत्र शोध घेतला असता नाला परिसरामध्ये प्रशासनाकडून देखील अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापन बोट, ड्रोन कॅमेराद्वारे शोध मोहीम घेण्यात आली, परंतु तो कुठेही आढळून आला नाही. सदर व्यक्ती सतीश शिंदे यांच्या कुटुंबामध्ये आई, वडील, बायको, 7 वर्षांची मुलगी, भाऊ, भाऊजय असा परिवार आहे. सतीश शिंदे याच्यावर संपूर्ण जबाबदारी होती. सध्या त्याच्या कुटुंबास उदरनिर्वाहासाठी आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. तरी प्रशासनाकडून प्राथमिक स्वरूपात सतीश शिंदे यांच्या कुटुंबियास आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच सोलापूर शहरातील नैसर्गिक नाल्याचा निचरा करण्यासाठी बारामतीच्या धर्तीवर कायमस्वरूपी उपाययोजना करावी आणि त्या संदर्भात आपल्या पक्षात विशेष बैठक आयोजित करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.